जरूर देंगे.
मोबदला पूरा लेंगे. शेतकरी संघर्ष समितीचा शेतकरी मोबदला पूरा लेंगे.
महोदयांशी चर्चा झालेली आहे. आतापर्यंत आता जेवढे प्रयत्न करायचे होते तेवढे सगळे प्रयत्न करून झाले. काही आश्वासन दिले त्याप्रमाणे पुढची कारवाई आहे ते वरिष्ठ अ, महसूलचे वरिष्ठ अधिकारी.
आमचं आंदोलन आम्ही बंद नाही करणार साहेब, आम्ही उद्या परत येऊ.
आम्ही उद्या परत आणि उद्या बायको बरं नाही ती. मी मोठा नाही आणि कलेक्टर मोठा नाही तर हे लोक.
सरकार हमसे डरती है.
शेतकरी
सरकार आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहे पोलिसांना पुढे करून. हा प्रकार यांनी आ- आधी पण करून बघितला आहे. त्यावेळेस आमदार चंद्रकांत भाऊ पाटील नाथाभाऊ हे असल्यामुळे त्यावेळेस त्यांचं ते सक्सेस झालं नाही. ठीक आहे, आम्ही आता काही चोऱ्या केल्या नाही आहे. आमच्या जमिनी आहे. आमच्या जमिनी जर सरकार अशा पद्धतीने आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहे, हे चुकीचं आहे. तो ठेकेदार आम्हाला म्हणतो की मी सर्व मॅनेज केला, हा तसाच प्रकार काही दिसतो. आम्ही आता ठीक आहे, आम्हाला काही तिथे फाशी तर होणार नाही आहे. आम्ही काही आतंकवादी नाही आहे. जे काही कारवाई करायची असतील मोहिते साहेब ते करतील. त्याच्यानंतर आम्ही परत आज, उद्या, परवा जेव्हाही सुटू, आम्ही आमचे मुलं बाळ तर उद्यापासून इथे आंदोलनाला बसतील, शंभर टक्के बसतील. आम्ही आमच्या बैलजोडी सहित, शेळ्या मेंढ्या सहित आता आम्ही इथे आंदोलनाला बसणार.